मित्रांनो नमस्कार. Maharashtra चं राजकारण गेल्या दोन अडीच वर्षापासून जर पाहिलं तर ते चढ उतार आहे आणि चढ उतार म्हणण्यापेक्षा एकमेकांवर आरोप करणं, टीका करणं, खालच्या स्तरावर जाऊन बोलणं, त्यामुळे साहजिकच लोकांमध्ये काही ठिकाणी रोष आहे, काही ठिकाणी लोक उत्साहित आहेत की पुढचा पुढे काय होणार. तसं पाहायला गेलं तर Maharashtra च्या राजकारणात दोन असे समाज आहेत, दोन घटक आहेत की एक आपण म्हणा एकाला दुःख आहे, एकाला आता आनंद आहे. दुःख कसलं तर हिंदुत्ववादी जे दोन पक्ष होते, Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टी, जे तीस वर्षापासून एकत्र होते, त्यांचं वेगळं होणं हे हिंदुत्ववादी लोकांना फारसं आवडलेलं नाही आणि आजही त्यांना असं वाटतं की भाजप आणि ठाकरे गटाने एकत्र यावं. आनंदाची गोष्ट म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे कदाचित एकत्र येऊ शकतात महानगरपालिकेमध्ये आणि त्यामुळे Marathi माणूस सुखावलेला आहे. पण या सर्व गोष्टी बघताना Maharashtra च्या राजकारणात एक नक्की झालंय की Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये आजही कोणता समझोता झालेला नाही आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना हे दोघंही दिसत आहेत. नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे, बिंदास आहे. आज दिना उत्तर दिनांकच्या माध्यमातून आज पुन्हा बुधवार तुमच्या समोर आलोय. अधिवेशन सुरू असताना Devendra Fadnavis यांनी अगदी अधिवेशनात सर्व आमदारांच्या समोर Uddhav Thackeray यांना ऑफर देऊन टाकली की तुम्ही तिकडे कशाला बसता, तुम्ही आमच्याकडे या म्हणून. त्यानंतर Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis यांच्यात तीन भेटी झाल्या. त्या पाठोपाठ आदित्य ठाकरे एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जाऊन Devendra Fadnavis यांना भेटले. त्यामुळे साहजिकच जे भाजप समर्थक आहेत किंवा ठाकरे समर्थक आहेत त्यांना असं वाटलं की नाही, आता येणाऱ्या काळामध्ये Uddhav Thackeray आणि फडणवीस एकत्र येणार. त्यातही असं वाटलं की भाजपला आता ठाकरे गटाची गरज आहे, कारण ठाकरे गटाचे जवळपास नऊ ते दहा खासदार हे संसदेमध्ये आहेत. उद्या जर कदाचित बिहारच्या निवडणुकीनंतर जर पाय हात खेचून घेतला नितीश कुमार यांनी किंवा चंद्राबाबूंना असं वाटलं की आता आपल्याला यांच्याबरोबर राहायचं नाही, तर त्यावेळी किमान चौदा ते पंधरा खासदारांची गरज ही भाजपला निश्चितपणे भाजणार, तिथे भासणार. आणि त्यावेळी त्यांचं लक्ष आहे Uddhav Thackeray यांचे खासदार आणि शरद पवार यांचे खासदार. त्यामुळे Maharashtra च्या राजकारणात काहीशी अशी चर्चा सुरू झाली की नाही, Uddhav Thackeray फडणवीस भेटलेले आहेत, ते एकमेकांशी बोलतायत. पण हे सर्व सुरू असताना अचानकपणे Uddhav Thackeray यांनी जी गुगली टाकली आहे त्या गुगलीमुळे आता असं वाटायला लागलंय की ही शक्यता पूर्णपणे मावळलेली आहे सध्या आणि तूर्त तरी भाजप आणि ठाकरे गट एकत्र येणार नाही. त्याला कारण असं आहे की आजपर्यंत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर अनेक आरोप केले, फडणवीसांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटावर अनेक आरोप केले. भाजपचे अनेक नेते आजही, मग ते नितेश राणे असू दे, पडळकर असू दे, मोहित कंबोज असू दे, किरीट सोमय्या असो, हे ठाकरे गटाच्या मागे लागलेले आहेत. मात्र अशातही एक आशा होती की नाही, Uddhav Thackeray आणि फडणवीस यांचे जे जुने संबंध आहेत, कारण त्यांची जुनी मैत्री आहे, एकमेकाच्या बंगल्यावर जाणं, जेवण करणं, एकमेकांशी संपर्क साधणं हे त्यांचं पूर्वी चालू होतं. मात्र Uddhav Thackeray यांनी जे विधान केलं आहे त्यानंतर आता असं वाटायला लागलं की उद्धव आणि फडणवीस हे आता एकत्र तूर्त तरी येणार नाही. त्याला कारण असं झालं की एका कार्यक्रमामध्ये Uddhav Thackeray यांनी संबोधित करताना असं म्हटलं की हे Devendra Fadnavis चीफ मिनिस्टर नाही तर थीफ मिनिस्टर आहेत, चोरो का सरदार आहे. त्यावर प्रत्युत्तर देताना Devendra Fadnavis यांनी असं सांगितलं की मी चोर नाहीये, चोर Uddhav Thackeray आहेत, कारण त्यांनी जनमत चोरलेलं आहे. दोन हजार एकोणीसला लोकांनी आम्हाला दोघांना दिलं होतं, मात्र ते त्यांनी चोरून नेलं. अशा पद्धतीने दोघांनी एकमेकांवर चोरीचा आरोप करताना दोघांना एकमेकांना चोरो के सरदार असं म्हटलं. आता शेवटी प्रश्न असा येतो की जर इथपर्यंत हे आलेलं आहे त्यांचं युद्ध, की सुरुवात झाली की तुम्ही आमचे पक्ष फोडले, तुम्ही आमच्या मंत्र्यांना त्यावेळी ईडी असू दे, सीबीआय असू दे, पोलीस असू दे, यांचा धाक दाखवून स्वतःच्या मांडीवर घेतलं, असा Uddhav Thackeray आजपर्यंत आरोप करत होते, मोदींवर करत होते, शाहवर करत होते. पण आज ते थेट Devendra Fadnavis यांच्यावर घसरले आणि त्यांनी असं सांगितलं की Devendra Fadnavis हे चोरो के सरदार आहे, कारण सरकारमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू आहे, ज्यांच्यावर ईडीने शिकंजा कसला होता ती सर्व मंडळी शिंदे गटाची आज भाजपच्या मांडीवर बसलेली आहे आणि म्हणूनच त्यांना बसवणारे हे Devendra Fadnavis आहेत आणि म्हणूनच Devendra Fadnavis हे चोरो के सरदार आहेत असं थेट Uddhav Thackeray यांनी आरोप केला. Uddhav Thackeray यांच्या आरोपामुळे भाजपमध्ये काहीशी अस्वस्थता आहे, कारण थेट त्यांनी त्यांच्या बॉसवर म्हणजे मुख्यमंत्र्यांवर चोरो के सरदार असा आरोप केला. म्हणजे एकेवेळी असं वाटत होतं की ह्यांच्या भेटी वाढलेल्या आहेत, एकमेकाला हे बंगल्यावर भेटतात, एका व्यासपीठावर येतात किंवा पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटतात, त्यामुळे असं वाटलं होतं की नाही, आता तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर किमान Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis हे एकत्र येतील. पण आता तसं काही दिसत नाही, कारण Uddhav Thackeray यांनीही मन बनवलेलं आहे की आपल्याला आता भाजपसोबत जायचं नाही आणि त्यांचं मन म्हणण्यापेक्षा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आता मनापासून वाटतंय की Marathi माणसांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, Marathi माणसांसाठी लढलं पाहिजे आणि त्यासाठी भाजपपेक्षा मनसे अर्थात राज ठाकरे हे आपल्या सोबत असणं अधिक गरजेचं आहे आणि ते चांगलं आहे असं आता ठाकरे गटालाही वाटतंय, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटतंय आणि पदाधिकाऱ्यांना वाटतं. त्यामुळे कदाचित होऊ शकतं की येणाऱ्या पालिका निवडणुकीत आपल्याला फडणवीसांसोबत जाण्यापेक्षा किंवा त्यांचं ऐकण्यापेक्षा आपण जर आपले बंधू राज ठाकरे यांच्यासोबत गेलो तर Marathi अस्मिता टिकेल, Marathi आवाज बुलंद होईल, Marathi माणसं आपल्या पाठीशी उभी राहतील आणि किमान मराठीचं वर्चस्व असलेल्या ज्या सहा सात महानगरपालिका आहेत त्यातील बहुसंख्य या आपल्या ताब्यात येऊ शकतील हे ठाकरे गटाला कळलेलं आहे आणि म्हणूनच Uddhav Thackeray यांनी थेट चोरो का सरदार असा उल्लेख केलेला आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra चा एखादा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.